पांडा अगोदर रॉड लावून दाखवा.
खाल्ल्या तुकड्यापासून वरी.
खाल्ल्या तुकड्यापासून त्या तुकड्यापर्यंत सेंटर आलं की ती पाईप त्या ठिकाणी घ्यायचा आहे. हां, फिटिंग करताना ही बाजू पाईपाच्या बाहेर जावं आणि ही बाजू इकडं. हा हा पाईप आणि इकडून पण. हां, आता पहिल्या सुरू पायऱ्या फिटिंग करून घ्यायच्या आता. हां, कोणत्या पायऱ्याला 4 उभे खूट आहेत, कोणत्या पायऱ्याला 5 आहेत. ह्या साईडला पण सेम वर्किंग. जर खुट्टी कशी आहे हे जर समजत नसेल, ही बाजू खाली आहे का वर आहे, त्याच्या पुढला जो रॉड आहे काढायचा, ह्या ठिकाणी ठेवल्यानंतर ही दोन साईज बरोबर आल्या पाहिजेत. ह्या दोन साईज बरोबर आल्या पाहिजेत. उदाहरणार्थ ह्या पद्धतीने चेक करायचं आहे. डबल पुढले पाईप त्याच प्रकारे ह्या ठिकाणी समजण्यासाठी याचं तोंड आणि याचं तोंड असं आलं पाहिजे. म्हणजे हा कोपरा फ्री सोडायचा आहे आणि बसवते वेळेस पाईप ह्या पद्धतीमध्ये. एकाला पण सेम पाईप. आता सुरुवात करायची पायऱ्याला. अगोदर आता पायऱ्या टाकून घ्या. आता 1 नंबरची पायरी घ्यायची आहे. पायरी बसवताना दोन्हीकडली साईड ह्या समान अंतरामध्ये आणि व्यवस्थित बसवायची. एक वरी एक खाली झाल्यानंतर बसत नाही. हा, जर बसत नसेल तर थोडीशी ठोकाठोकी करून बसवून घ्यायची आहे. शक्यतो मकर फिट करण्यासाठी दोघे जण लागतात. दोघे जण असल्यानंतर सोपं जातं, 5 ते 10 मिनिटांमध्ये होऊन जातं. थोडंसं दाबादाबी आणि ठोकाठोकी करून फिटिंग करून घेणे.
जागा लेवल लेवल
घरामध्ये जागा लेवल असते, त्याच्यामुळे याच्यापेक्षा पण सोपं जातं. फिट करते, ठोकून घे.
थांबा हो, थांबा.
पांडुरंग फळी दे तिथं खाली.
काही मकरला 3च पायऱ्या आहेत, काही मकरला बारक्या 4 पायऱ्या आहेत. म्हणजे त्यांच्या क्वालिटीनुसार आणि जास्त त्यांच्या घेण्यानुसार अशा प्रकारे पायऱ्या फिट झालेल्या आहेत. आता ह्याच्यावरचे पैप टाकून घ्यायचे 4, जसे खाल्ले टाकले तसंच वरले 4 टाकून घ्यायचे. हां, वरी जावा, पायरीवर सोपं जाते. पाठीमागला एक आणि ह्या साईडचा आणि ह्या साईड, ह्या साईडचा आणि ह्या साईडचा, दोन्ही साईडचे सेम आहेत. 3 साईडचे सेम आहेत, फक्त पुढला जो आहे तो पुढला चेंज येतो. खाल्ल्या साईडला पुढला टाकताना हे खुट्ट्या असलेला टाकायचे आहेत, ह्या खुट्ट्या आहेत आणि असाच सेम वरल्या साईडला डिझाईनचा येणार. हा डिझाईनचा पाईप त्या ठिकाणी बसवायचा आहे. वरला टाकून घ्या डिझाईनचा. आणि वरला डिझाईनचा पाईप बसवते वेळेस संपूर्ण एकदाच बसलं पाहिजे. थोडीशी परेशानी होते नवीन माणसाला, पण येऊन जातं. ओके, अशा प्रकारे आपला संपूर्ण मकर हा फिट झालेला आहे. पांडासारखा.